आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कवी सरकार वाचनालय आयोजित इचलकरंजी समाज प्रबोधिनी येथे अठरावे साहित्य संमेलन. प्रतिनिधी कवी सरकार इंगळी. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता इचलकरंजी येथे समाज प्रबोधन कार्यालय व वाचनालय शाहू पुतळ्याजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय अठरावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे पालघर मुंबई हे भूषवणार आहेत, तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक कवी दीपक पवार सर रुकडी ग यांच्या हस्ते होणार असून प्रतिमा पूजन डॉक्टर श्रीकांत पाटील प्रसिद्ध कादंबरी कादंबरीकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर स्वागत अध्यक्ष सौ आरती अनिल लाटणे आहेत. प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेंद्र नातू ननावरे मुंबई, सौ ज्योती कुलकर्णी गंगाखेड, तसेच प्रमुख उपस्थिती प्राध्यापक चंद्रकांत पोद्दार हलकर्णी, डॉक्टर मधुकर हुजरे धाराशिव, अशोक सूर्यवंशी सांगली. त्याचप्रमाणे कवी संमेलन अध्यक्ष कवी अशोक मोहिते बार्शी असून कोल्हापूर, मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे.